Hello, good morning, welcome to my channel Aarti's Diary. आता वाजले आहेत सकाळचे करेक्ट 6 आणि आम्ही निघालो आहे नगरला, म्हणजे माझ्या सासरी, कारण तिकडे असतात गणपती महालक्ष्म्या, तर त्यासाठी आम्ही जातो तिकडे दरवर्षीच.
नुर्वी झोपेतच होती, मग तिला तर डायरेक्ट उठवूनच दिलं होतं, कारण की तिची झोप काय होत नाही आणि थंडी पण होती, बाहेर पाऊस वगैरे येत होता, त्यामुळं मग तिला तसंच उचलून फक्त तिला स्वेटर घातलं आणि मग घेऊन गेलो. ती खूप एक्सायटेड होती नगरला जाण्यासाठी, कारण की तिला आजीबाबांकडे जायला आणि तिकडे राहायला खूप आवडतं, कारण असं मोकळं घरी, आपण तर इकडं पुण्यामध्ये फ्लॅटमध्ये राहतो, तर मोकळं घर असतं खाली आणि एकदम मस्त वाटतं तिकडं अंगण वगैरे असं. तर ती नुसती आत जा बाहेर जा, ह्या घरातून त्या घरात, नंतर इकडून तिकडून मागे पुढे अशीच करत असते. आणि हा असा पाऊस चालू होता मध्ये मध्ये आणि थंडी पण होती थोडी थोडी. आणि नुर्वीला मी म्हणत होते, नुर्वी झोप पटकन, तुझी झोप पण होईल 3 तासात, नाहीतर ती जागी असली ना तर हमखास तिला वॉमिटिंग वगैरे होते. तर मग कसं तरी तिला झोपवलं, नंतर ती झोपली.
अंजनगाव लागलं होतं जाताना, तर तिथे पण खूप जास्त गर्दी होती, कारण आज गणपती बसणार होते, तर मस्त असं डेकोरेशन वगैरे केलं होतं. आम्ही काही इथे थांबलो नाही, कारण की म्हणलं इथंच वेळ जाईल, खूप जास्त ट्राफिक पण होती, मग कसं तरी पटकन निघालो. आणि मेन आमचं हेच असतं की शिक्रापूर जे आहे ना तिथं खूप जास्त ट्राफिक असती, पण आज काही जास्त नव्हती, त्यामुळं मग तिथून पण निघालो होतो. आणि पुढे आलो नाश्ता करण्यासाठी. आम्ही दरवेळेस या ठिकाणी थांबतो, गिरिजा प्युअर व्हेज. तर मग तिथं थोडा वेळ थांबलो, नंतर तिथं नाश्ता वगैरे केला आणि मग नुर्वी पण उठली, जागी झाली, चांगली फ्रेश झाली. त्यानंतर मग इथून आम्हाला जास्त वेळ नाही लागत घरी पोहोचण्यासाठी, 1 तास वगैरेच लागतो. आणि मग तिला म्हणलं की चल आता उभाच टाक समोर, माझे मांड्या पण दुखू लागल्या तिला घेऊन घेऊन. आणि <laughs> तिला काही मागे बसायचं नसतं, तिला माझ्याच मांडीवर बसायचं असतं मग.
आणि तिचं असतं की ती सारखं विचारते, आता घर कधी येणार आहे, आजीबाबांचं घर कधी येणार आहे, आता येणार का, आता येणार का, असं चालू असतं तिचं. आणि मग तिला जाताना बरंच काही गोष्टी दाखवायच्या असतात. मोठा फॅन म्हणते ती, एक विंडमिल असते ना तिला खूप आवडते, तर ती त्याला मोठा फॅन वगैरे म्हणते आणि मग ते तिला बघायचं असतं, मग आम्ही ते तिला दाखवतो. त्यानंतर असंच बघत बघत शेवटी आम्ही फायनली नगरला पोचलो. मग तिला छान असं मी आंघोळ वगैरे घातली, रेडी केलं आणि ती आलं की तिचं सुरू असतं आजीसोबत इकडे तिकडे. परत आजी पूजा करत होती तिथं जाणं. मग आज गणपती बसवायचा होता, त्यामुळं मग मी अंगणामध्ये छान अशी रांगोळी काढली आणि एवढी इतके खूप फुलं आहेत तिथे अंगणामध्येच, खूप छान झाडं आहेत. हे आहे सोनटक्का पांढऱ्या कलरचा आणि त्यानंतर इकडं आहे गोखरणीचं वेल, त्याला पण खूप सारे फुलं येतात इथे. आणि जाईचं आहे, परत जुईचं आहे, परत असे भरपूर सारे जास्वंदाचे झाडं पण आहे आणि गुलाबाचं पण झाड आहे. तर एवढं छान आहे ना इथं मस्त झाडं. त्यानंतर नुर्वी मला दाखवू लागली, हे बेलाचं पान आहे, चांदीचं बेलाचं पान, तर तेच आणून दाखवू लागली. हे किती सुंदर आहे ना. त्यानंतर आम्हाला गणपती बसवायचा होता. तर हा आहे आमचा गणपती. तर त्याआधी त्याची प्राणप्रतिष्ठा करायची असती, त्याचा अभिषेक वगैरे करून. तर हे आमच्या इकडे पप्पा करतात आणि सगळं सामान असं आणून दिलं होतं आईंनी छान. त्यानंतर मी हार पण केला आणि इथं त्यांनी थोडंफार डेकोरेशन पण केलं होतं, मस्त लाईटिंग वगैरे लावली होती. मग इतकं छान एकदम प्रसन्न वाटत होतं आज. तुम्ही कशा प्रकारे गणपती बसवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथं हे पंचामृत वगैरे रेडी केलं. त्यानंतर हे कलश मांडायचा असतो, त्यामध्ये पण 1 रुपया सुपारी, परत ते हरळी, हळदी, कुंकू असं टाकतात. त्यानंतर मग पाण्याने आधी अभिषेक करतात आणि नंतर मग ते गणपती अथर्वशीर्ष वगैरे वाचतात आणि मग अभिषेक वगैरे करून प्राणप्रतिष्ठा करतात गणपतीची. आणि मग त्या गणपतीला आपल्याला स्थापना करायची असते आपल्या घरामध्ये. आणि गणपती बसवायच्या आधी मग एक सुपारी पण असते, ती आधी त्याची पण गणपती म्हणून पूजा करतात. आणि हे आहेत मोदक मी बनवले होते. आमच्याकडे असे तळणीचे मोदक बनवतात गव्हाच्या पिठाचे आणि त्याच्यामध्ये खोबरं आणि गूळ असतं. आणि नुरवीची अशी लुडबुड चालू होती मध्ये मध्ये. त्यानंतर इथे छान असा गणपती बसवला आणि मग सगळं गणपतीला व्हायचं असतं दुर्वा, त्यानंतर जानवं, हा हार आहे. त्यानंतर आपल्याला पुढं एक विडा पण ठेवायचा असतो खायच्या पानावर सगळ्या वस्तू ठेवून त्याच्यावर. आणि मस्त असं गणपती पण छान आमचा बसवून झाला. त्यानंतर दुपारी आम्ही जेवण वगैरे केलं आणि पाऊस तर चालूच आहे इकडे पण, तरी आज थोडंसं वातावरण छान होतं. त्यानंतर मग मला सायंकाळी नुरवीला असंच बाहेर घेऊन जायचं होतं. इकडे एक गणपती बसवतात ना, तर तेच दाखवायला घेऊन जायचं होतं तिला, कारण इथून रोड पण खूप जवळ आहे आणि चौक वगैरे, तर तिथं खूप छान गणपती येतात. तर तेच बघायला तिला घेऊन गेले होते. तिला पण खूप मज्जा येत होती बघायला. आणि इकडे एक गणपतीची मिरवणूक चालू होती, तिथं खूप असं DJ वगैरे लावला होता. मग तिला <laughs> खूप भीती वाटत होती त्या मोठ्या आवाजाची. त्यानंतर तिथं जवळच एक आमच्या इथं दत्त मंदिर आहे, तर तिथं गेलो होतो मग आणि तिथं पाया पडले आणि मग नंतर मग घरी आलो. तर असा होता माझा आजचा छोटासा व्लॉग. कसा वाटला? भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.